मित्र हो, नमस्कार. अनेक दिवसाच्या कालखंडानंतर, चर्चेनंतर, आक्षेपानंतर, युक्तिवादानंतर अखेर महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक विधानसभेत एकमताने संमत झालेलं आहे. आता याच्यातला एकमत हा शब्दसुद्धा महत्त्वाचा आहे. तो का तयार झाला, तर विधेयक सभागृहात येण्यापूर्वीच सरकारने पुढाकार घेऊन त्याच्याविषयीच्या आक्षेपांची चर्चा केली, त्यात काही कच्च्या विधेयकामध्ये दुरुस्त्या केल्या आणि हे विधेयक आता सादर झालेलं आहे. दक्षिणेकडच्या काही राज्यांसह महाराष्ट्रातही गेल्या साठ सत्तर वर्षापासून नक्षलवाद्यांच्या कारवाईचं खूप मोठं आव्हान आहे आणि हे जे नक्षलवादी आहेत यांना आळा घालण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न सातत्याने सुरू असतात. हे जे कडवे डावे म्हटले जातं सरकारकडून, यांचा उल्लेख कडवे डावे असं केलेला आहे, तर ह्या कडव्या डाव्यांचा देशाच्या ऐक्याला धोका असतो, एकात्मतेला धोका असतो, संविधानाला पण धोका असतो. कारण कायद्याचं राज्य मान्य न करता क्रांती बंदुकीच्या गोळीतून होते या एका माओच्या तत्त्वज्ञानावर विश्वास ठेवून काम करणाऱ्या काही संघटना आहेत. अशा संघटनांचं लोकशाहीमध्ये कुणीच समर समर्थन करता कामा नये, कारण आपल्याकडे आता संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे आणि जे काही घडेल ते संविधानाला अनुसरूनच घडायला पाहिजे. पण अशा काही शक्ती संविधानाला न जुमानता ते फेटाळून काम करत राहतात आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी यापूर्वी केंद्र सरकारने अनेक कायदे केलेले आहेत, दक्षिणेकडच्या राज्यांनी कायदे केलेले आहेत स्वतंत्रपणे. आता आपल्याकडे कायदा झालेला आहे. हा कायदा सादर करताना एक शब्द सातत्याने वापरता येत होता, वापरला जात होता, कडव्या अतिरेकी डाव्या संघटना तो शब्द होता. खरं म्हणजे या शब्दाला कोणी आक्षेप घ्यायचं कारणच नाही, कारण तो करेक्ट शब्द आहे. पण याचा अर्थ असा नव्हे की घटनेला धक्का पोचावी अशी कृत्ये केवळ कडव्या डाव्या संघटनाच करतात. अजूनही तशी कृत्ये करणारे लोक आहेत, ते स्वतःला उजवे समजतात आणि त्यातले जे कडवे उजवे आहेत ते आपल्या उजवेपणासाठी कोणतीही घटनाबाह्य कृत्य करतात, लोकशाहीविरोधी कृत्य करतात, त्याचे विपरीत परिणाम पण दिसतात.
खरं म्हणजे ह्या दोघांचा मुकाबला करण्यासाठी हे विधेयक असायला पाहिजे. त्याच्याऐवजी विशिष्ट विचारधारा डोळ्यासमोर ठेवून या संविधानाची अंमलबजावणी केली तर ते पक्षपातीपणाचं होईल. जेवढे कडवे ते आहेत तेवढेच कडवे हे आहेत. कडवेपणातून त्या वेगळ्या वेगळ्या कारवाया करणारे मंडळी आहेत आणि हे वेगळे वेगळे करतात. उद्या मॉब लिंचिंगमध्ये एखाद्याची हत्या केली तर त्याला काय म्हणायचं? लव जिहादच्या कारणावरून एकाने दुसऱ्याचा खून केला तर त्याला काय म्हणायचं? जे देशात बॉम्बस्फोट झालेले आहेत त्यातल्या काही प्रकरणामध्ये कडवे उजवे पण सापडलेले आहेत. महाराष्ट्राला अशा सगळ्या कडवेपणापासून मुक्त करायचं असेल तर या सर्वांच्याकडे पाहण्याची एक सम्यक दृष्टी कायदा करणाऱ्यांची आणि ती अंमलबजावणी करणाऱ्यांची असेल. ह्या कायद्याच्या कक्षा थोड्या रुंदावलेल्या आहेत आणि तो शहरी नक्षलवादापर्यंत आणलेला आहे. गेल्या काही वर्षापासून सरकारच नव्हे तर उजव्या शक्तीसुद्धा नक्षलवादी, शहरी नक्षलवादी हा शब्द सातत्याने वापरतात. त्या प्रकरणी काही जणांना अटक पण झालेली आहे, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, काही जण सुटलेले आहेत. नक्षलवाद कोणताही असो, तो शहरी असो, तो जंगलातला असो, तो ग्रामीण भागातला असो, नक्षलवादाचं समर्थन करताच कामा नये. पण याचा अर्थ असा पण नव्हे की आपल्या राजकीय सोयीसाठी आपण कुणाला तरी शहरी नक्षलवादी ठरवतोय. जसं की पंढरपूरच्या वारीमध्ये संविधानाच्या प्रती वाटणारे काही लोक, संविधानाचा प्रचार करणारे काही लोक, विज्ञान आणि पुरोगामी विचार सांगणारे काही लोक यांचा उल्लेख सभागृहातच एका आमदाराने शहरी नक्षलवादी असं केलेलं आहे. म्हणून कायदा होणं ही जेवढी चांगली गोष्ट आहे तेवढी त्याची अंमलबजावणी करणं ही सुद्धा चांगली गोष्ट ठरायला पाहिजे. कायदा सर्वांना समान असतो हे सूत्र, हा मेसेज ह्या कायद्यातून गेला पाहिजे. तो तेव्हाच जाईल कायद्याची अंमलबजावणी करणारे लोक आपल्या डोळ्यावर विशिष्ट झापडं लावणार नाहीत, विशिष्ट राजकीय विचारसरणी घेणार नाहीत. तेच कडवे आहेत आणि आम्ही बिनकडवे आहोत असा कोणताही पक्षाने राजकारणी स्वतःला समजणार नाही. आपल्याकडे जे कडवे आहेत त्यांचा पण विचार करायला पाहिजे आणि त्यांच्यावर पण कारवाई करायला पाहिजेत. कायद्यामध्ये तशी तरतूद आहे, पण आपण बोलताना सातत्याने कडवे डावे कडवे डावे असं म्हणतो. मला वाटतं हा कायद्याचा संकोच केल्यासारखा आहे, तसा तो होऊ नये. त्यामुळे सूत्र असायला पाहिजे. ज्या ज्या शक्ती त्या उजव्या असोत, डाव्या असोत, आणखीन कोणत्या पण असोत, त्या कोणत्याही ठिकाणी काम करोत, त्या जर लोकशाही विरोधी, संविधान विरोधी, मानवतेविरोधी, काम करत असतील तर त्यांना ह्या कायद्याचा केवळ धाक दाखवून नव्हे तर कायद्याच्या बंधनामध्ये त्यांना अडकवून त्यांच्यावर कठोर कारवाया केल्या पाहिजेत, तरच देशद्रोही शक्तींचं खच्चीकरण होईल. म्हणून कायदा जो केलेला आहे त्याची निष्पक्ष अंमलबजावणी आणि ती अंमलबजावणी करताना कुणाला असं वाटू नये आपल्यावर राजकीय सूड घेतला जातो आहे, आपल्यावर अन्य कोणत्या कारणाने सूड घेतला जातो आहे. इतकी निकोप अंमलबजावणी झाली तर कायदा सार्थक झाला असं होईल असं मला वाटतं. धन्यवाद.